हॅलो नमस्कार शेतकरी मित्रांनो, चार दिवसापूर्वी व्हिडिओ केला होता मी. या मका ट्रॅक्टर घातला होता. ट्रॅक्टर घातल्यामुळे मका पण चांगली उचललेली आहे, पाहू शकता. आणि आज मग पाण्यातून औषध सोडलं आहे, युरिया आणि झिंक सोडलं आहे मकाला. आणि ट्रॅक्टरच्या आधी वीस वीस झिरोची एक गोण टाकली होती. हा आपला पाट आहे, या पाटातून पाणी जातं मकाला. पाट पूर्णपणे भरून चालला आहे, कारण पाऊस पडल्यामुळं विहिरींची पाण्याची पातळी पण चांगली वरती झालेली आहे. विहिरीतून त्या मोटरीद्वारे पाणी बाहेर पडतं, या पाटापाटाने असं येतं, पूर्ण असं सरळ पाळ जातो. नंतर वळण घेतो पाट, वळणाचा पाट आहे. नंतर परत इकडं उतरतं आणि इकडल्यानंतर असं या साईडला जातं. वळणाचा पाट आहे मस्त. अशा पद्धतीने पाणी येतं या साईडला. फुटाफुट होती जास्त, पण फिरून घेतलेला आहे पाट. अशा प्रकारे विहिरीपासून पाणी या पाटापाटाने इकडे येतं, प्रत्येक साऱ्यावर लावलं जातं आणि नंतर प्रत्येक साऱ्यात सोडलं जातं. आणि ट्रॅक्टरमुळे सारा चांगला रुंद झालेला आहे आणि पूर्ण सारा भरून बघा, पूर्ण सारा भरून पाणी असं मस्त पायी पोचलं जातं. मग कशा मुळाशी झिंक सोडलं आहे पाण्यातून, युरिया सोडला आहे, त्याच्यामुळे प्रत्येक मकाच्या मुळाशी हे औषध पोचणार आहे पाण्यातून आणि मकाची वाढ पण त्यामुळे झपाट्याने होणार आहे. मस्त सारा भरून पाणी चालू बघा. प्रत्येक सरीव पाणी दिलं तर त्या साईडने मी भरत आलेलो आहे. आता या सरीव पाणी लावलेलं आहे मी आता. असं पाणी चाललंय पळत. ट्रॅक्टर घातल्यामुळे ना सरी चांगली रुंद झाली आणि पाणी असं फास्ट पळत चाललंय. आणि योग्य खतांचा वापर दिला आहे, जास्त खतांचा वापर केला नाही. आणि बघू शकता मग मका कशा प्रकारे मकाचा दांडा झाला आहे निबार. मका थोडी दाट झाली लावणीत, पण सरी सडी ही मोकळी ठेवल्यामुळे ना मकाची हाईट अगदी व्यवस्थित झालेली आहे. आता जवळजवळ चाळीस दिवसाची मका झालेली आहे. आता पलीकडचा सारा भरलेला आहे, बाहेर दिले मी. थोडं जास्त पाणी होतं आहे एका साऱ्याला. अशा पद्धतीने चालू आहे पाणी. इकडले सरे सगळे भरलेले आहे आणि या सरी पाणी येते आता. विहिरीच्या मोटरने भरपूर पाणी मारते आणि एक सारा भरला लागला की दुसरा सारा बाहेर द्यायला लागतं, नाही तर अशी फुटाफुट होते. सगळी फुटाफुट झाली खालच्या साईडला. जास्त पाणी चालू आहे, आवरतच नाही, फार दामल्यासारखं झाले. शेतकरी वर्गाला ना छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद होत असतो. त्याला काय गाडीच मोठी घ्यायची, मोठी वस्तूच घ्यायची, असे काही स्वप्न नसतात. तो पाणी भरताना आनंद शोधतो, जनावरांना खाया घालताना आनंद शोधतो, प्रत्येक गोष्टीत तो आनंद शोधतो, आनंद घेतो आणि मस्त आनंदात राहत होतो. त्याची स्वप्न थोडी आहेत, मोजकी स्वप्न आहेत त्याची, फक्त ती स्वप्न तो आनंदाने पूर्ण करतो. मळ्याच्या मळ्यामधी पाटाचं पाणी जात, गुलाब जाई जुई मोगरा फुलवीत, मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाच पाणी जात. मकाला तुरे आल्यानंतर, मकाला कणस आल्यानंतर त्याचा व्हिडिओ नक्कीच टाकणारच मी. बाबा किती उत्पन्न निघणार आहे, कसं निघलं आहे, टनेज भरलं आहे का नाही, सगळ्या गोष्टी दाखवणारच मी. पण आत्तापुरतं एवढंच. अशा प्रकारची मका आहे, भरणी चालू आहे. आज लाईटीचा शेवटचा दिवस रविवार आहे, आज भरलंच पाहिजे. त्याच्यानंतर चार दिवसांनी लाईट असते, शुक्रवार शनिवार रविवार तीन दिवस दिवसा लाईट असते आणि चार दिवस रात्रीचं लाईट असते. त्यामुळे दिवसा भरणं फार गरजेचं असतं. मकाच्या शेतातून आपल्या इकडे गोठा दिसतोय, त्या साईडला घर आहे. थोडं झूम करतो मी. लांब नाही, जवळच आहे. पण मका मकाच्या शेतातून अशा प्रकारचं दृश्य दिसते या साईडने.